आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, आपण पाहताय Sandhya Live. मी आज आहे बारामतीमध्ये. बारामती लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. 7 मेला मतदान आहे आणि बारामतीतली प्रचार यंत्रणा कशी चालू आहे, काय प्रचार चालू आहे, माझ्यासमोर संभाजीनाना होळकर आहेत, तालुका अध्यक्ष. काय सांगाल तुम्ही? आता अवघ्या काही दिवसावर मतदान आलेलं आहे. सुनेत्रा वहिनींचा प्रचार जोरदार सुरू आहे आणि आताच केंद्रीय मंत्री नामदार आठवले साहेब येऊन गेले, तर काय सांगाल?
बारामती तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये आमच्या महायुतीच्या उमेदवार आदरणीय सुनेत्रा वहिनी पवार यांचा प्रचार गाव वाडी वस्तीपर्यंत, त्या ठिकाणी शहरातल्या वार्डापर्यंत सगळ्या स्तरावर त्या ठिकाणी तिथं चालू आहे. लोकांना त्या ठिकाणी विकासाच्या संदर्भातलं महत्त्व पटवून दिलं जात आहे. भविष्यातल्या इथून पुढच्या 25 वर्षाच्या डेव्हलपमेंटच्या संदर्भामध्ये लोकांना त्याचं महत्त्व पटलेलं आहे. आणि दादांनी गेल्या 35 वर्षामध्ये ह्या तालुक्यातल्या जो सर्वांगीण शहराचा आणि तालुक्याचा विकास केला, अडीअडचणीला त्या ठिकाणी तिथं मदत केली. पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातला असू द्या, शेतीच्या पाण्याच्या संदर्भात असू द्या, सहकारामध्ये असू द्या किंवा शिक्षणामध्ये असू द्या, आरोग्यामध्ये असू द्या, प्रचंड अशा प्रकारचं काम आदरणीय दादांनी त्या ठिकाणी तिथं केलेलं आहे. वहिनींनी सुद्धा त्या ठिकाणी जलसंधारणाच्या कामाच्या माध्यमातून असेल, शिक्षणामध्ये असेल, आरोग्याच्या मध्ये असेल, पर्यावरणामध्ये असेल, त्यांनी त्या ठिकाणी आरोग्याबरोबर अनेक प्रश्नामध्ये कोणालाही तिथं बोबाटा न करता, त्याचं क्रेडिट न घेता फार मोठ्या प्रमाणाचं काम वहिनींनी पण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून तालुक्यामध्ये एक मोठ्या प्रमाणाचं लीड बारामती तालुक्यातून आदरणीय सुनेत्रा वहिनीला त्या ठिकाणी सगळे बूथ कमिटीचे कार्यकर्ते, तालुक्यातले सर्व मतदार आणि ते निश्चितप्रमाणे त्यांना मिळण्यासाठी त्या ठिकाणी आमचा प्रयत्न चालू आहे.
तरी कितीचा लीड राहील तुमच्या अंदाजे?
नाही, आदरणीय दादांना 1,65,000 मताचं लीड मिळालं होतं आणि त्याच्यामध्ये आता किमान 50,000 मतं त्या ठिकाणी तिथं वाढलेले आहेत, काय मयत मतं कमी झालेले आहेत, तेवढं लीड हे आमचं कायम त्या ठिकाणी तिथं राहील.
एकच वादा अजितदादा, एकच वादा अजितदादा. लोकसभेचा रणसंग्राम या सत्रात आपण बारामती मतदारसंघात आहोत आणि मी आहे राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालय बारामती या ठिकाणी. देशाचं लक्ष लागून राहिलं या निवडणुकीकडे. सुनेत्रा वहिनी विरुद्ध सुप्रियाताई असा हा प्रचार आहे. माझ्यासमोर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. काय सांगाल साहेब, आठवले साहेब?
दादांचं काम हे अतिशय 35 वर्षामध्ये दादांनी एवढं काही काम केलंय की आता काही कामं करण्याचे राहिलेलेच नाहीत. आणि लाकडी निंबोडी हा एक मोठा पाण्याचा प्रकल्प दुष्काळी भागासाठी दादांनी आणला. आज 50 वर्ष ते आमचा प्रलंबित प्रश्न होता, दादांच्या माध्यमातून तो प्रश्न सुटला. त्यामुळं जिरायत पट्ट्यामध्ये दादांवरती अतिशय लोकांचं प्रेम आहे आणि लोक भरभरून मतं करतील. आज सध्याच्या कंडिशनला जिल्हा परिषद गटवाईज आमचा प्रचार चालू आहे. प्रत्येक गटवाईज, प्रत्येक बूथ वाईज आम्ही जाऊन प्रचार चालू आहे आणि प्रत्येक महायुतीचा घटक पक्ष म्हणून सर्वजण सुनेत्रा वहिनींच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि 100% सुनेत्रा वहिनी निवडून येतील.
माझ्या माहितीनुसार तुम्ही भाजपचे जुने कार्यकर्ते, आता तुम्ही राष्ट्रवादीत आलाय, तर आता भाजप आणि राष्ट्रवादी महायुती तर तुमची एकच आहे, पण पक्षांतर केल्यानंतर काय तुम्हाला फरक जाणवतोय?
आम्ही विकासाच्या मुद्द्यावरतीच पक्षांतर केलं. आमच्या जिरायत पट्ट्याचा पाण्याचा प्रश्न हा 50 वर्षापासून होता. दादांनी तो गेल्या 2 महिन्यापूर्वी तो सोडवला आणि लाकडी निंबोडी एक प्रकल्प करून आमच्या जिरायत पट्ट्याला शेतीसाठी पाणी दिलं आणि या मुद्द्यावरती आम्ही दादांच्या पक्षामध्ये प्रवेश करून आज राष्ट्रवादी पक्षाचं काम करत आहोत. आम्हाला खूप आनंद आहे की आम्ही दादांचे एक चांगल्या वेळेस दादांबरोबर आम्ही दादांना साथ दिली.
आणि दुसरा एक असा आरोप होतोय की सुप्रियाताईंसमवेत, तुतारी समवेत सर्वसामान्य मतदार आहेत आणि जे भांडवलदार आहे, जो कॉन्ट्रॅक्टर वर्ग आहे किंवा जो ठेकेदारी करतो किंवा जे मोठे व्यावसायिक आहेत, बांधकाम व्यावसायिक वगैरे, ते सर्व दादांबरोबर आहे. या आरोपात काय काय तथ्य आहे, तुम्हाला काय वाटतं?
या आरोपामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाहीये. सुप्रियाताईंनी दादांसमोर येऊन एक दिवस कुठलाही घेऊन सांगावं किंवा मी बारामती तालुक्यामध्ये कुठली कुठली कामं केली. जसं दादा सांगू शकतात, ST stand केलं, प्रांत कार्यालय केलं, पंचायत समिती केली, नगरपालिका केली, असंख्य रोड केले, रिंग रोड केले, गार्डन केलं. तसं ताईंनी कुठले काम केलं किंवा केंद्रातून कुठल्या प्रकारचा निधी आणला ते कधीही येऊन सांगावं दादांच्या समोर. आणि दादांनी जे विकास केला म्हणून आज बारामती दिसते. दादांनी मेडिकल कॉलेज आणलं, आयुर्वेदिक कॉलेज आणलं, विद्यापीठामध्ये एवढं मोठं आज इंजिनिअरिंग कॉलेज केलं. एवढा हा जो विकास दिसतोय तो ह्यात फक्त आणि फक्त दादांचाच सहभाग आहे. कुठल्याही प्रकारचा सुनेत्रा वहिनींचा यात हा सहभाग नाही आणि असेल तर त्यांनी कधीही बाईट देऊन सांगावं असं.
तर हे होते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते.
होणार आहे ते फक्त आणि फक्त विकासाला बघूनच मतदान होणार आहे. लोकांनी भावनिक न होता फक्त विकास बघून मतदान करावे अशी अपेक्षा आहे.
विकास हा महत्वाचा आहे, विकास बघून मतदान करावे असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची भूमिका आहे आणि हा विकास ते मतदारांना पोहोचवत आहेत. तर अजून काही कार्यकर्ते आहेत, काय सांगाल तुम्ही?
दादांनी 30 ते 32 वर्षात एवढा मोठा विकास केलाय की ते रस्त्याचे जाळे, पालखी महामार्ग आणि बारामतीमध्ये पाण्याचे बरेचसे प्रश्न. आता उजनी आपल्या वीर धरणातून जे वेस्टेज पाणी जाणार आहे तर त्याचा प्रश्न ते आपल्या नाझरे धरणात पाणी सोडून त्या 44 गावांसाठी ते काय पाण्याचा प्रश्न आहे खूप बरेच दिवस प्रलंबित आहे. पवार साहेबांनी
पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.